नमस्कार मंडळी, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलमध्ये आज आपण पाहणार आहोत मस्त टम्म फुलणाऱ्या तेलकट न होणाऱ्या पुऱ्या. तर अनेक जणांचे पुऱ्या ह्या तेलकट होतात किंवा फुगत नाहीत, परफेक्ट जसं आपण हॉटेलमध्ये खातो त्या पद्धतीने पुऱ्या होत नाहीत. त्यासाठी काय करावं ह्यासाठी मी अशा खास अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं पीठ घ्यायचं आणि छान असं मीठ आणि थोडंसं तेल टाकून एकदम घट्टसर गोळा मळायचा. पीठ मळतानाचा व्हिडिओ माझा स्किप झाला त्यासाठी सॉरी. तर पीठ एकदम कधीही आपण पुरी करत असलो, कोणतंही पीठ असो, मैदा किंवा गव्हाचं पीठ, तेव्हा पीठ एकदम घट्टसर मळायचं. त्यामध्ये मी थोडेसे ओवा पण टाकलेला आहे पुरीमध्ये, तुम्ही एकदा टाकून बघा, खूप छान चव येते. तुम्ही ह्याच पुरी श्रीखंडसोबत खात असाल तरीसुद्धा ओव्याची चव छान लागते. तर अशा पद्धतीनं थोडंसं आपणाला जाडसर पुऱ्या लाटायच्या, जास्त एकदम पातळ आणि एकदम जाड नाही, मीडियम साईजच्या अशा पुऱ्या लाटून घ्यायचा आहे आणि पीठ एकदम घट्टसर मळायचं आहे आणि जास्त वेळ भिजायला ठेवायचं नाही पीठ, त्यामुळे पीठ एकदम ओलसर मऊ होतो आणि आपले पुऱ्या ज्या आहेत ते तेलकट होतात आणि चांगल्या प्रकारे फुगत नाहीत. तर अशाच पद्धतीने मी अजून एक दोन पुऱ्या तुम्हाला करून दाखवते, खूप छान होतात. तर अजून एक असा गोळा घ्यायचा, छान अशी आपल्याला तेल लावून पुरी लाटून घ्यायची. पुरी लाटताना गोल जर आकार येत नसेल तर तुम्ही डब्याचं झाकण घेऊन छान असा गोल आकार देऊ शकता. तर आता आपण पुरी तळून घेऊ. त्यासाठी इथं मी तेल एकदम कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. मीडियम किंवा कमी गरम तेल अजिबात त्यामध्ये पुरी टाकू नये, त्यामुळे पुरी तेलकट होते आणि चांगल्या प्रकारे फुगत नाही. तर अशा पद्धतीनं पुरी टाकायची आणि थोडीशी प्रेस करायची आणि पुरीला उलटपालट जास्त वेळ करायची नाही, त्यामुळे पुरी तेलकट होत नाही. दोन्ही साईडने एक साईडनं छान असा ब्राऊन कलर आला की मग नंतर दुसरी साईड आपल्याला शेकून घ्यायची. तर अशा पद्धतीने दोन्ही साईड आपल्याला दोनच वेळेस तळून घ्यायची, उलटपालट न करता. अशा पद्धतीनं मस्त पुरीचा कलर तुम्ही बघू शकता आणि पुरी मस्त टम्म फुगलेली आहे. अशाच पद्धतीने आम्ही असे अनेक अशा पुऱ्या तळून घेते आणि अगदी सुरेख मस्त टम्म फुगलेली आपली पुरी तयार आहे. अगदी तेलाचं टेम्परेचर हाय ठेवायचं, त्यामुळे पुरी तेलकट होणार नाही, पुऱ्या लवकर लवकर होतात. तर ही रेसिपी, ही टिप्स तुम्हाला कशी वाटल्या मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. या पद्धतीने ह्या दोन तीन टिप्स वापरून तुम्हीही पुऱ्या बनवा, तुमच्याही पुऱ्या अगदी परफेक्ट आणि कमी तेलकट होतील. तर असा झटपट व पारंपरिक पदार्थ घेऊन आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.